नमस्कार मंडळी, गुड मॉर्निंग. आज बुधवार आहे आणि सात मे <clears throat> हा एक आजच्या दिवसासाठी एक महत्त्व दिन आहे, कारण कालपासून युद्धाची सुरुवात झाली आहे आणि गरजेचं सुद्धा आहे. आपले जवान जे आहेत, सोल्जर्स जे आहेत, त्यांच्या ग्रॅटिट्यूड असलं पाहिजे, कारण आज देशासाठी ते लढतायत, देशातल्या लोकांसाठी लढतायत ते. तर त्यांच्याबरोबर त्यांच्या फॅमिलीसाठी आणि त्यांच्यासाठी सुद्धा एक कृतज्ञतापणा आणि खूप प्रेम आणि त्यांच्यासाठी आपली प्रार्थना सुद्धा असली पाहिजे. तर आज थोडासा दिवससुद्धा चेंज झाला, तर पाऊस पडतोय आणि वारा तर एवढा वारा अगदी माझ्या बेडरूमपासून ते माझ्या हॉलपर्यंत खूप प्रचंड वारा आहे आणि पाऊसही पडतोय. सकाळचे पावणे बारा वाजले आहेत आणि बघू शकाल की खूप वारा बेडरूमपासून अगदी ढगांचा गडगडाटसुद्धा होतोय. आणि थोडंसं आज आता जेव्हा बुधवार आहे म्हणून मी नॉनव्हेजचा सुद्धा बेत केला आणि आज मी ठरवलं काहीतरी मागवायचं, तेव्हा मला आज मिळाली कोळंबी फिश, कोळंबी आणि मस्तपैकी बांगडे आहेत. तेव्हा कोळंबी भात करायचा माझा विचार आहे आणि बांगडा फ्राय. क्लायमेटसुद्धा खूप छान सुंदर झालेलं आहे, वातावरण अगदी मस्तपैकी थंडगार. आज कारण लेझी डे होता माझ्यासाठी, सुट्टी घेतल्यानंतर मला हे आता विंडो थोडीशी बंद करावी लागणार आहे, कारण <clears throat> जाळीची खिडकी आहे ती स्लायडिंग, त्याच्यातनं थोडंसं पाणी येते, तेव्हा मला स्लायडिंग बंद करावी लागेल आणि जेणेकरून थोडासा वारासुद्धा थांबला जाईल. इकडे थोडंसं पाणी आलं होतं म्हणून आता मला थोडंसं साफ करून घ्यावं लागेल, कारण प्रचंड वाऱ्यामुळे पाणी येतं इथून. पावसात थोडासा त्रास होतो व्हायचा, पण हरकत नाही. क्लायमेट जरा थंड झाल्यामुळे खिडकी बंद केली तरी गरम वाटत नाहीये. सो आजचा दिवस थोडासा माझा रिलॅक्सिंग जाणार आहे आणि ऑफकोर्स मी थोडंसं टी व्ही न्यूजसुद्धा बघते, कारण आपल्यालासुद्धा थोडेसे अपडेट्स असले पाहिजेत. आणि तुम्ही ऐकलंच असेल, सायरनचा मॉक ड्रिलसुद्धा होणार आहे. वॉर झाला होता एकोणीसशे बासष्टमध्ये आणि पुन्हा पाकिस्तानचा वॉर झाला होता नाईन्टीन सिक्स्टी फाईव्हमध्ये, तेव्हा हे असे सायरन वाजले गेले होते आणि त्यावेळीसुद्धा असा अंधकार करण्यात आला होता. आज आता जे युद्ध होते ते ऑपरेशन सिंदूर आहे आणि त्या सर्व बायकांसाठी हा जस्टिफाईड आहे, कारण प्रत्येकाने आपला भाऊ, आपला मुलगा, आपला नवरा सगळ्यांनी असा हरवलाय. बावीस एप्रिलला जे घडलंय ते फार दुःखदायक आहे, आपल्या भारतीयांसाठी खरोखर दुःखदायक आहे आणि त्याच्यासाठी हा स्टेप घेणं फार गरजेचं आहे. तेव्हा सर्व सोल्जर्सला, प्रधानमंत्रींना सुद्धा आणि जेवढे लोक आहेत ते डिसिजन घेणाऱ्यांना प्रत्येकाला आपला सपोर्ट, आपला कोऑपरेशन, एक पॉझिटिव्ह एनर्जी आपल्याला दिली पाहिजे, त्यांना देणं गरजेचं आहे. कारण आपण सुरक्षित जागी जरी असलो तरी आपण इथे घरात बसून आपल्या लेवलला राहून आपण काय करू शकतो, ती एनर्जी, ती व्हायब्रेशन त्या लोकांपर्यंत कशी पोचू शकेल मॅक्झिमम वेमध्ये, तो आपण प्रयत्न केला पाहिजे. क्रिटिसाइज न करता, एकमेकांवर आरोप न करता, कोणाच्या चुका न काढता या गोष्टीला आपण फेस केलं पाहिजे. एक युनिटी करून या गोष्टीला खरोखर आपण सर्वांनी मान्य करून ह्याच्यावर आपल्याला विजय प्राप्ती झाली पाहिजे. आपण त्यांची मुलं, त्यांचे नवरे, त्यांचे मुलं, वडिलांना आपण परत आणू शकत नाही, पण आपल्या लेवलमध्ये आपण हे काम नक्की करू शकतो. तेव्हा हे केलंच पाहिजे. आणि आज मी तुम्हाला एक शॉर्टमध्ये तुम्हाला मी आज रेसिपी दाखवणार आहे. रेसिपी नाही सांगू शकत कारण तेवढा वेळ नाही आहे माझ्याकडे, पण मी काय बनवणार आहे ते मी नक्की आजचा दिवस मी तुम्हाला स्पेंड करणार आहे थोडं. तर मंडळी, मी आता डायरेक्ट कुकरमध्ये भात घेणार आहे शिजवून आपल्या पुलावसाठी, बिर्याणीसाठी. पुलाव म्हणा, बिर्याणी म्हणा, काही म्हणा, कारण कोळंबी भात करते मी. बासमती तांदूळ घेतलेला आहे आणि कुकरमध्ये मी शिजवून घेणार आहे. याच्यामध्ये मी एक दोन चमचे आपलं गोवर्धन तूप घातलेलं आहे आणि थोडंसं मी आता आता घातलं कारण मला जरासं कमी वाटलं, कारण मी तुपात आता हे भात करून घेणार आहे. आणि बाजूला मी पाणी गरम करत ठेवलंय. तर तूप थोडं गरम झालेलं आहे. ओमा चटका लागला. आणि आपण आता तांदूळ थोडेसे परतून घेऊया. एक बारीक गॅसवर मी थोडंसं परतून घेतलंय. थोडंसं याच्यात मी मीठ घालणार आहे आणि मला याच्यात गरम मसाला घालायचा आहे, पण तो अख्खा गरम मसाला न घालता मी त्याची पावडर कुटून ठेवलेली आहे रोस्टेड करून, ती मी वापरणार आहे.
थोडंसं आता याच्यात मी मीठ घालून घेते. आता लाईट गेलेली आहे त्याच्यामुळे थोडंसं तुम्हाला एक अंधार सुद्धा वाटेल, पण तीच खरी मजा आहे, कारण बाहेर पाऊस पडतोय. थोडंसं मीठ घालणार आहे मी, कारण नंतर सुद्धा आपल्याला कोळंबी भात एकत्र भाज्यांबरोबर करून घेताना, भाज्या म्हणजे माझ्याकडे आता भोपळी मिरची आहे ती मी वापरणार आहे आणि कांदा टोमॅटो. आता आपण याच्यात थोडं पाणी आपलं गरम झालंय ते घालूया. बासमती तांदूळ मी मुद्दामून आणले नव्हते, पण आपल्याला मी काहीतरी घेतलं होतं सामान, त्याच्यामध्ये मला हा पॅकेट फ्री मिळाला होता. हा मला पॅकेट फ्री मिळाला होता, तेव्हा तो बासमती मी आज वापरणार आहे. आज ह्याचं उद्घाटन झालंय, कारण मी बरेच दिवस झाले कोळंबी भात वगैरे असं काही प्रकार केला नव्हता. नॉर्मल फिश करी वगैरे बनवायची. मस्त एकदम अख्खा तांदूळ दिसतोय. थोडं पाणी घालूया आणि शिजवून घेऊया. पटाफट तयार होईल असं. जास्त वेळ मला किचनमध्ये उभं राहायचं नाही आहे, आज टाईम वेस्ट करायचा नाही आहे खाण्यापिण्यामध्ये, पण चांगलं काहीतरी करायचं. तर आता आपण झाकण लावून तीन शिट्या काढून घेऊया. तेव्हा तुम्ही बघू शकाल वातावरण खूप छान थंड झालेलं आहे. समोर तुम्हाला डोंगर दिसतोय, हाजी मलंगचा डोंगर आहे हे. आता हा ही जी जागा दिसते तुम्हाला, इथे मोठं टॉवर येणार आहे. तर आता टॉवर झाल्यावर माहिती नाही हे सुंदर दृश्य मला बघायला मिळेल की नाही. पण हाजी मलंगची लाइटिंगसुद्धा मला इथून दिसते. आणि या थोड्याशा पावसामध्ये बघा चिखल रोडवर कशी झालेली आहे, पाणी साठले. तर मंडळी इकडे बघू शकाल मी कांदे, टोमॅटो आणि भोपळी मिरची असं हे बारीक उभं चिरून घेतलेलं आहे आणि लसूण थोडीशी घेतलेली आहे, कारण ती मला फोडणीला लागणार आहे. भातावरती फोडणी जरा लसणीची फार छान लागते. आणि भात शिजवून घेतला इथे बासमती, थोडेसे मी काजूसुद्धा घेणार आहेत, कारण गावातले काजू आणलेले आहेत बहिणीनी माझ्या. आणि बांगडा फ्राय हे फ्राय करायला मी मॅरिनेट करून ठेवले. आपलं रेग्युलर मसाले न वापरता मी आज बहिणीनी पाठवलेले माझे हे संडे स्पेशल मसाला, नंतर मालवणी मसाला, त्याच्यानंतर आपला तिखटाचा मसाला आहे, आणखीन गरम मसाला, तर संडे स्पेशल मसाला, गरम मसाला आणि मालवणी मसाला, परत तिखट, हे सगळं मी आज वापरलेलं आहे. त्याच्याबरोबर मी हे माझं हळद, मीठ, धणे पावडर जे असतं ते वापरलेलं आहे आणि मॅरिनेट केले. कोळंबीसुद्धा मी मॅरिनेट करून ठेवलेली आहे. कोळंबी पूर्णपणे मी फ्राय करून घेऊन आज मी कोळंबी भात बनवणार आहे, कारण नेहमी मी कोळंबी कांद्यात घालून वगैरे परतून घेते आणि नंतर फ्रा भात करते. तर आज मी तसं काही करणार नाही आहे. शॉर्टकट सगळं फ्राय करून घेणार आहे आणि नंतर ह्याच्यामध्ये मिक्स करून मी आज कोळंबी भात बनवणार आहे. चला तर पटकन आपण रेसिपीकडे जाऊया. तर मंडळी, ही माझी रेग्युलर व्हेजची कढई आहे. तर माझं एक फ्राय केलेलं थोडंसं तेल राहिलेलं होतं, तर आता मी याच्यात लसूण कांदा थोडासा फ्राय करून घेणार आहे, जो आपण कोळंबी भातावर थोडंसं वरून पेरणार आहोत. तेल तापलेलं आहे, कारण ब्राउनिश लाल कांदा आणि लसूण हे दिसायलाही छान लागतं आणि थोडा तडका दिला की आणखी खूप सुंदर दिसतं आणि खूप छान टेस्ट येते. येस, तर आता याला मी फ्राय करून घेते. जास्त करत बसली तर पटकन आणखीन ती लाल होईल. तसाच आता हे थोडासा मी उभा चिरलेला कांदा फ्राय करून घेते. लाईट पुन्हा येते जाते, त्याच्यामुळे थोडासा अंधार येईल, कारण ढगाळ वातावरण आहे, किचनमध्ये एवढा उजेड पडत नाहीये. तर कांदा सुद्धा आपला लाल झालेला आहे, तो सुद्धा मी आता काढून घेते. आज काय मी प्रोफेशनल वे मध्ये काही करत नाहीये, तेव्हा जसं आता वेळ आहे तसं मी करते. तर मी काजू थोडेसे फ्राय करून घेते. काजू जरा ओलसर होते म्हणून त्याला मी कपड्यांनी पुसून घेतले. तर आपल्याला जेव्हा आपल्या चवीसारखं काहीतरी पाहिजे असेल तेव्हा खरंच खूप रिलॅक्सिंग टाइम काढून बेत केला पाहिजे. माइंड थोडंसं स्ट्रेस फ्री असला पाहिजे, म्हणजे करण्याचा सुद्धा आनंद येतो आणि खाण्याचा सुद्धा आनंद येतो. असं तुम्हीही करा. एकदा स्वतःसाठी टाइम काढायचा, वेळ काढायचा आणि असं काहीतरी आपल्या आवडीचा प्रकार करायचा. हा, खरी गोष्ट आहे, लाईट आली. <laughs> कारण आनंद स्वतःहूनच आपण तो मिळवला पाहिजे. आपला आनंद कोणावर अवलंबून नसावा. तेव्हा जे कराल आनंदाने करा, जे खाल ते सुद्धा आनंदाने खा. ते बघू शकाल काजू आपले मस्तपैकी रेड ब्राऊन झालेले आहेत. ते आता मी काढून घेते, खूपच लाल होते. तुम्ही विचाराल मला की वेगळं व्हेजिटेबलच्या कढईमध्ये मी हे सगळं का करून घेते, त्याचं कारणही तसंच आहे. कारण एकाच कढईमध्ये मी नॉनव्हेज आणि भाज्या फ्राय करून घेऊ शकत नाही. त्याच्यामागचे रिझन असं आहे की मी जे काही बनवते ते देवापुढे नैवेद्य ठेवते, तेव्हा त्या कारणाने मी वेगळ्या कढईमध्ये हे करत आहे. आता मी कांदा आणि भोपळी मिरची आणि टोमॅटो हे सगळं थोडंसं सॉफ्ट करून घेणार आहे याला, आणि नंतर मग आपण याला भातात घालू शकतो. या कारणाने मी या व्हेजिटेबलच्या कढईमध्ये सगळं शिजवून घेते, कारण जे काही आपण खातो जेवतो तो नैवेद्य देवाकडे ठेवलाच पाहिजे, देवापुढे, असं माझं मत आहे. तुम्ही काय करता कमेंट करून नक्की सांगा. ते थोडं क्रंची आणि थोडं सॉफ्ट असं दोन्ही जरा राहील असं करून घेणार आहे. थोडासा कांदा आपला लाल झालेला आहे. आता मी याच्यात भोपळी मिरची घालते आधी, डब्बू मिरची, फनी नेम आहे डब्बू मिरची. टोमॅटो नंतर घालेल, कारण टोमॅटो घातले की मग प्रत्येक जिन्नस शिजायला वेळ लागतो. खूप सुंदर रंग आलाय बघा, छान मस्त रंग आलेला आहे भोपळी मिरची आणि कांद्याला. तेव्हा भातात मिक्स केल्यानंतर आणखीन छान सुंदर दिसेल. याच्यात मी आता टोमॅटो ॲड करते. आज मला चायनीज लोक जेवण करतात ना, चायनीज जेवण नाही, चायनीज जे फूड बनवतात मेनू, तसा काहीतरी एक फील येतोय. <laughs> सगळं कसं फटाफट फटाफट परततात, पण ते असं उडवणं मला काही जमत नाही. <laughs> उगाच कढईच्या बाहेर येईल, तेव्हा तेच करावं जे आपल्याला जमतं. तर आता ह्याला आपण थोडंसं आता बाजूला ठेवूया आणि कोळंबी फ्राय करून घेऊया.
तर मंडळी, पॅन घेत दुसरा पॅन घेतलेला आहे. आता याच्यामध्ये मी हे कोळंबी फ्राय करून घेणार आहे आणि मी मसाला ला फक्त लावला आहे, याला मी रवा बिया काही घातलेला नाही आहे, कारण आपल्याला हे डायरेक्ट भातामध्ये घालायचे आहे. तेव्हा थोडी थोडी करून मी फ्राय करून घेणार आहे. खूप तापलं आहे कढई, थोडंसं झाकण ठेवणार आहे कारण हे तेल खूप उडतंय. मंडळी, तर आपली कोळंबी फ्राय झाली आहे, ह्याला मी काढून घेते. तर मंडळी, भात करायला कोळंबी भात करायला मी वेगळी नॉनव्हेजची कढई घेतली आहे आणि आता आपण याच्यात थोडंसं मी तूप घालणार आहे, जिरं घालणार आहे. भाजीची परतून घेतली होती ती मी घालणार आहे थोडीशी, थोडी मी व्हेजसाठी ठेवलेली आहे. याला आता परतून घेऊया. गरम मसाला ॲड करते. आपल्या संकेश्वरी मिरची जी असते ती मी ॲड करणार आहे रंगाला, आणि मालवणी मसाला, थोडंसं तिखट, थोडी हळद. आणि आता मी याच्यात आपण केलेला बासमती तांदूळ घालणार आहोत. खूप छान एरोमा येतोय, मस्त. अगदी फिश न घालता, कोळंबी न घालता भाताला खूप छान सुगंध येतोय, रंग सुद्धा खूप छान सुंदर दिसतोय. मंडळी बघू शकाल, खूप छान सुंदर रंग आलेला आहे. मी आता याच्यामध्ये मीठ घातलं नाहीये, कारण आपण कोळंबी वगैरे फ्राय करताना सगळंच करताना खूप थोडंसं मीठ घातलं घातलं होतं. आता मी याच्यात कोळंबी घालून घेते.
बघू शकाल खूप छान सुंदर, तुम्ही बघू शकाल खूप छान कोळंबी भात झालेला आहे. खूप छान टेस्ट आहे. आता मी याच्यात थोडासा आणखीन डबल टेस्ट येण्यासाठी मॅगी मसाला वापरते. नेहमीच मी भाज्यांमध्ये वगैरे थोडंसं टेस्टला मॅगी मसाला वापरते. Wow, super. थोडा वेळ गेला माझा, बट खूप छान. गार्निश करायला माझ्याकडे कोथिंबीर नाही आहे आणि बेत नव्हता माझा हा काही करण्याचा, ऑल ऑफ सडन केलंय. आता आपण याच्यामध्ये आपले कांदा, लसूण हेच गार्निश करूया. काजू, सुपर, हे सगळं मिक्स करूया. थोडंसं मी व्हेजसाठी ठेवलेलं आहे आणि जरासा वाफ यायला ठेवून देऊया. वरून मी एक थोडंसं आणखीन तूप घालणार आहे, थोडं लज्जतदार होण्यासाठी. तर मंडळी आता आपण बांगडे फ्राय करून घेऊया. बांगडे सुद्धा मस्त मॅरिनेट झालेले आहेत आणि खूप मोठे आहेत. याच्याने टेस्ट खूप छान येते, म्हणून मी थोडंसं लसूण आणि कढीपत्ता घातलाय. आज लाईट सारखी येते जाते, त्याच्यामुळे तुम्हाला थोडंसं माझ्या या व्हिडिओमध्ये फ्लॅश कमी जास्त दिसेल. तर मंडळी कोळंबी भात आपला रेडी आहे. तर बघू शकाल मंडळी, कोळंबी भात आपला रेडी आहे. आता मी भावाला माझ्या पाठवते कंटेनरमध्ये भरून. मस्त खूप छान सुगंध येतोय, मोठ्या मोठ्या कोळंब्या आहेत.
तर मी आता हा डबा भावाकडे पाठवते. तर मंडळी, आजचा हा व्लॉग तुम्हाला कसा वाटला? लाईक, शेअर आणि कमेंट करून नक्की कळवा. चॅनेलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा. धन्यवाद.